सबका साथ मित्र का विकास, मिठागरं आणि धारावी अदानींच्या घशात घालण्याचा प्रयत्न, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. सबका साथ सबका विकास नाही तर सबका साथ मित्र का विकास असं सध्या सुरू आहे. मिठागरं आणि धारावी अदानींच्या घशात घालण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून केला जात आहे, असा घणाघात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ते धारावी येथील सभेत बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले, आजपर्यंत आपण अनेकदा मुंबईकरांसाठी कांजूरमार्गची जागा मागत होतो, मात्र केंद्र सरकार न्यायालयात गेलं होतं. तुमची जागा की आमची जागा असं सुरू होतं. ती जागा आम्हाला नको आहे, आमच्या लोकांसाठी पाहिजे. तिथे मिठागर आहे, कांजूरला पण मिठागर आहे, त्यांनी जागा दिली नाही. मी मुख्यमंत्री म्हणून कांजूरमार्गची जागा मागत होतो तेव्हा दिली नाही, मात्र पंतप्रधानांच्या मित्रांसाठी अदानींसाठी मुलुंडच्या मिठागरांची जागा देऊन टाकली. हा यांचा सबका साथ आणि सबका विकास आहे. साथ सर्वांची हवी, मात्र विकास माझ्या मित्रांचा होणार, असंही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे.
अरे आमच्या कार्यकर्त्याची हत्या झाल्यानंतर आम्ही तुमच्याकडे दाद मागतोय आणि तुम्ही सांगताय की उद्या गाडीखाली कुत्रा आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. अरे त्याच कुत्र्याच्या गाडीत तुम्हाला टाकून आम्ही उद्या नेणार आहोत पांजरपोळामध्ये. तुम्हाला ही जनता म्हणजे काय, कुत्रा सुद्धा इमानी असतो. कुत्रा माझा आवडता प्राणी आहे म्हणून मी कुत्र्याचा अपमान नाही करणार, कारण कुत्रा कधी इमान सोडत नाही. हे लांडगे आहेत, लांडगे, लबाड लांडग. पण तुमच्या लेखी हे सगळे माझे काय रक्ता मांसाचे जिवंत माणसं आहेत, यांची आणि प्राण्यांची तुम्ही तुलना करता. मोदी सुद्धा हेच बोलले होते ज्या वेळेला तिकडे दंगली झाले होते तेव्हा ते काय बोलले होते, कुत्ते का कुत्ते का पिल्लू, म्हणजे ते ते पण बोलले होते. तीच परंपरा तुम्ही चालवताय. मग कशाला तुम्ही आव्हानताय सबका साथ सबका विकास? म्हणजे निवडणुका आल्यानंतर सगळ्यांची साथ पाहिजे, सगळ्यांची मतं पाहिजेत, आणि निवडून आल्यानंतर फक्त यांच्या दोस्तांचा विकास, अदानीचा विकास. तर धारावीमध्ये मी गेलो होतो, संपूर्ण धारावी त्याच्या घशात घातले, घशात. म्हणजे धारावीकरांना तिकडे घरं मिळतील की नाही अशी शंका आहे, कारण त्यांना ते जे काय त्याला काय म्हणतात ट्रान्झिट कॅम्प, तो ट्रान्झिट कॅम्प म्हणजे हे तुम्हाला सांगायला पाहिजे, विषय धारावीचा असला तरी आपल्या मुंबईवरती त्याचा परिणाम होणार आहे. आपण आपली जेव्हा सत्ता होती तेव्हा मेट्रोसाठी आपण कोणती जागा मागत होतो? कांजूर मार्ग. तिकडे सुद्धा मिठागर आहे, पण यांनी त्याच्यासाठी आपल्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेले, अडवून ठेवली, नाही देत जागा. आणि आपलं सरकार पाडल्यानंतर आरे तर बळकावलीच, कांजूर मार्ग पण घेतला, पण अख्खा मिठागर जे मुलुंडच्या इथे आहे ते मिठागरच्या मिठागर हे अदानीच्या घशात घातले. एवढं मीठ सगळं कसा पचवणार देव जाणे, पण अख्खा मिठागर त्याच्या घशात. मग आता सांगा, ही धारावीची जी आपली माणसं आहेत, पिढ्यानपिढ्या राहतात, ते एकदा तिकडे मिठागरात गेल्यानंतर पुन्हा ते धारावीमध्ये येऊ शकतील अदानीच्या काळात?
हे संपूर्ण त्याच्या एकट्याच्या घशात घालण्यासाठी चाललंय. म्हणजे धारावीचा विकास करताना धारावी तर अदानीच्या घशात घातलीच, आता वांद्रे रेक्लेमेशन साठी जी काही टेंडर काढले ते सुद्धा आज लिहून ठेवा, हे सुद्धा अदानीला दिल्याशिवाय राहणार नाही.
इसका केबल है, लाइव का केबल है क्या? एक्सटेंशन केबल है क्या? वो चार्जिंग बैटरी
म्हणजे सब भूमी गोपाल की असं जे काही होतं तसं आता सब भूमी अदानी की.
वो लगा दे उसको.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.